हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, बाहेरचा आवाज खूप येत आहे, त्यासाठी सॉरी. लहान मुलं खेळत आहेत त्यामुळे आवाज येत आहे. आणि हे शुक्रवारचं रुटीन आहे. तर आज वैभव लक्ष्मी मातेची मी पूजा वगैरे करत असते. तर आज संध्याकाळच्या वेळेस पूजा वगैरे करून घेतली, मांडली पूजा वगैरे. आणि आज नवनाथ अध्याय लावणं आजपासून लावलेला आहे, शुक्रवारपासून. तर हे बघू शकता, इथं वेगळा पाट मांडलेला आहे. तर इथं पूजा वगैरे सर्व झाली, पोथी वगैरे वाचून झालेली आहे, मी पण वाचली, त्यांचं पण. तर इथं हे सकाळचं आहे, टिफिन द्यायचे होते, तीन टिफिन आहेत. तर तीन टिफिनला स्वयंपाक काय केला होता ते पण सांगते. अख्खी मसूरची आमटी केली होती, फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी केली होती, चपात्या भात असं काही टिफिन होते. आणि त्यांना टिफिन लागते उशिरा, म्हणजेच तीन वाजता दुपारी टिफिन लागते, त्याच्यामुळे उशिराच केलं मी. साडेबाराला स्वयंपाकाला लागले, बारा साडेबाराला, दोन वाजेपर्यंत होऊन गेला स्वयंपाक. आणि तीन वाजता टिफिन दिली. तर इथे पॅक वगैरे करायचे आहे. आणि संध्याकाळचं पण रुटीन दाखवते, खूप गडबड संध्याकाळी पण टिफिन होतात ते, रोजच्या नाही येत आहे नो, तर हे सकाळचं आहे. आणि हे इथं गॅसला पण म्हणजेच आपल्या अन्नपूर्णा मातेला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. इथं दीदी भांडे वगैरे घासते, सकाळचं रुटीन आहे. तर ते गॅस वगैरे धुवायचा होता, स्वयंपाक झाल्यावरती धुवून. आणि हे बघू शकता टिफिन पॅक केलेले आहेत, हे टोप वगैरे सर्व खाली केले. तुम्हाला संध्याकाळचं पण दाखवते मी पूजा वगैरे सर्व, तर थोडक्यात पुढं सांगितलेलं आहे अगोदरच. तर इथं सर्व कामं वगैरे झाले होते, सकाळचे वाजले होते, मला असं वाटतं ना अडीच वाजले होते. तर इथं बघा संध्याकाळचं रुटीन आहे. ते दोन्हीकडे पाट मांडलेत, पूजा मांडायची आहे. पहिले म्हणले आपलं वैभव लक्ष्मी मातेची पूजा मांडून घेते ना, अध्याय हे वाचतात. त्यांनी उपवास पकडलेला आहे नऊ दिवसाचा. तिथं मस्त अशी मी ना मला असं वाटतं पाच वाजताच रांगोळी वगैरे काढली, दारामध्ये रांगोळी वगैरे काढली. तिथून पुढं मग पाट वगैरे मांड मांडून पुसून घेऊन नंतर मग पूजा वगैरे मांडली. पहिले वैभव लक्ष्मीची पूजा करून घेतली. एवढं करता करता साडेसहा कधी वाजले ते समजलं नाही. त्यांना सात वाजता पोथी वाचायला बसायचं होतं, म्हणजेच अध्याय वाचायला बसायचं होतं. तर श्री नवनाथ अध्याय लावलेला आहे. तर हे बघू शकताय, इथं इथं माझी वैभवलक्ष्मी मातेची पूजा मांडलेली आहे. पूजा आता मी पोथी वाचणार आहे. तर रांगोळी साधी सिंपलच काढली होती. आणि इथं आता पोथी वगैरे वाचून घेते, आरती वगैरे करून घेतली. नंतर मग त्यांना मग तो पाट तयार केला पूजा वगैरे, आणि मग ते पोथी वाचायला बसले, अध्याय वाचायला. मग मी लागले स्वयंपाकाला, कारण स्वयंपाक भरपूर होता. त्यांचा वेगळा स्वयंपाक होता, उपवास असल्यामुळं त्यांना फक्त एकच भाजी खायची असते जी पहिल्या दिवशी खाऊ तीच नऊ दिवस, नऊ किंवा दहा दिवस आपला अध्याय असेल तेवढा दिवस. ती भेंडीची भाजी आणि मिरची टाकून करणार आहे, फक्त मिरची, मीठ आणि चपाती एवढंच ते खाणार आहेत. आणि दुपारी काही नाही, फळावरती आहे. आणि हे बघा टिफिनसाठी ना आम्हाला पण तर मुगाच्या डाळीचं वरण भात आणि कोबी वाटाण्याची भाजी केली होती. आणि त्यांना मिरची टाकून फक्त भेंडीची भाजी वेगळी केली होती. आणि उपवासाला फक्त मिरचीच म्हणजे चालते, ह्या नऊ दिवस तेच खायचं असतं. आणि नंतर मग शिरा बनवलेला असला, कारण की खूपच गडबड उशीर एवढं सगळं पदार्थ बनवायचे आणि तीन टिफिन वाढली म्हटल्यावरती म्हणजे आम्ही आमच्यामध्ये परत मग टिफिन पण त्याच्यामुळं खूप गडबड उशीर होतो. एवढी भाजी वगैरे कापली मी. आणि तर ही आहे एक किलो कोबी आहे. एक किलो कोबीमध्ये अजून घरामधली कोबी होती तीसुद्धा घेतलेली. ही अर्धा किलो भेंडी. आणि ही बघू शकता चपात्या एवढ्या करायच्या होत्या. नैवेद्य ना देव वगैरे स्थापन केले ना गुरुवारी पण, गुरुवारी मला पण बाहेर जायचं होतं. खूप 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 गडबड होती. नैवेद्य वगैरे केले होते. आणि दीदीला सांगितलं होतं नैवेद्य काढून ठेव, मला माहीत होतं उशीर होतोय की नाही एवढं नक्की नव्हतं, पण म्हणलं आल्यावर ठेवन. तरी पण दीदीला सांगितलं होतं नैवेद्य ठेवायला, पण दीदी पण विसरली. दीदीने फक्त खिरीचाच प्रसाद ठेवला मंदिरात पण. आणि खाली अध्याय सॉरी लक्ष्मीमातेचं हे होतं ना पूजा मांडेल तिथं पण. मग सगळे जेवले पण होते. म्हणलं राहू दे आता उद्या परत मी गोड करून अध्याय पण लावायचा आहे, अध्यायाला पण दाखवून गोड काहीतरी. तर मग शिरा केला होता गोड, अध्यायाला पण दाखवला, वैभव लक्ष्मीमातेला दाखवला. आणि वर मंदिरामध्ये देव सर्वे स्थापन केले त्यांना पण नैवेद्य वगैरे ठेवून गोड प्रसाद दाखवला. अशा प्रकारे पूजा वगैरे मांडणी केलेली आहे. बघा दत्तगुरूंची किती मस्त अशी मूर्ती आहे. हा अध्याय लावलेला आहे, गावावरूनच आणलेला आहे अध्याय वगैरे पण. आणि इथं वैभव लक्ष्मीची पूजाही मी केली होती, नैवेद्य वगैरे सर्व ठेवले होते. छान प्रकारे अशी पूजा केली आहे. बघा मंदिर वगैरे खूप छान वाटत, खूप प्रसन्न वाटत आहे. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट.